जबरी चोरी करणारे आरोपी अटकेत, त्यांच्याकडून सोन्याचे मंगळसूत्र हस्तगत. सोलापूर शहर गुन्हे शाखेची कामगिरी. दिनांक 2/8/2025 रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी नामे इंदुबाई तानाजी कांबळे, राहता विष्णुमिल चाळ, डोणगाव रोड, सोलापूर व त्यांचा भाचा असे दोघेजण मोटारसायकलवरून विष्णुमिल चाळकडे येत असताना नागेश मंदिरजवळ दोन इसमांनी मोटारसायकलवरून येऊन फिर्यादी यांना सेटलमेंटकडे जाणारा रोड कोणता आहे असे विचारून फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण जबरदस्तीने हिसका मारून ओढून नेले गेले. सदरबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून सलगरवस्ती पोलीस ठाणे, सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 205/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 309(4), 3(5) प्रमाणे दिनांक 3/8/2025 रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचे पथक यांना खात्रीशीर बातमी मिळाली की दोन इसम हे होटगी रोडवरील तुळजाई लॉन्सजवळ मोकळ्या मैदानात सोलापूर येथे संशयितरित्या थांबले असल्याची बातमी मिळाली. सदर बातमीच्या शहानिशा करून कारवाई करण्याकामी सदर ठिकाणी जाऊन इसम नामे आदित्य रमेश कोणधे, वयवर्ष 19, राहता हत्तुरे वस्ती, सोलापूर, पृथ्वीराज श्रीशैल पुजारी, वयवर्ष 19, राहता सैफुल, सोलापूर यांच्याकडे गुन्ह्यातील जबरदस्तीने हिसका मारून नेलेले घेतलेले सोन्याचे गंठण व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी वरीलप्रमाणे दाखल गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानुसार सलगरवस्ती पोलीस ठाणे, सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 205/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 309(4), 3(5) प्रमाणे दाखल गुन्ह्यातील 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कामगिरी माननीय एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री सुनील दोरघे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, पोलीस अंमलदार जावेद जमादार, महेश शिंदे, अजिंक्य मान, राजू मुदगल, धीरज सातपुते, आभाजी सावळे, कुमार शेळके, महेश पाटील, विठ्ठल सलमार यलमार व सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड, चालक काठे व काळे यांनी केले आहे.